हो ताई, सारखं पाठीमागे.
चला, सगळ्यांनी राहायला शिफ्ट व्हायचंय. कोणीही जर, मी परत सांगतो, कोणीही जर दुसऱ्याला दिलं, तिसऱ्या दिवशी तुमचं घर मोकळं करून दिलं. राहणार आहेत म्हणून घर दिले, माझ्या व्यक्तिगत पैशातून मी बांधले. त्यामुळे ज्या लोकांनी दुसऱ्याला कोणालाही तुम्ही भाड्याने चढवलं तर मी तुम्हाला बाहेर काढेल. तुम्ही आनंदाने राहा, बाकी सगळ्या सुविधा. आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना परत एकदा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिल्याबद्दल विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हे टाकलेलं प्रत्येक मत ते अतिशय अमूल्य आहे. आपल्याला कदाचित त्याचं महत्व वाटतही नसेल किंवा ते महत्वपूर्ण वाटतही असेल. 5 वर्ष आपण जेव्हा सर्वसामान्य माणसांच्या काम करण्यासाठी तडफड करतो, आमचे कार्यकर्ते हे कामाची सोडवणूक करण्यासाठी पळतात आणि हे सगळं काम संपल्यानंतर 5 वर्षामध्ये आपण एकदा फक्त लोकांना विनंती करतो आणि ही विनंती केल्यानंतर ही झाली 2024 ची विधानसभा. हा आमच्या परिवारामधला सगळ्यात वाईट काळ असं मला वाटतं. गणेश कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत झालो होतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला आणि माझा पराभव झाल्यानंतर या राहाता तालुक्यामध्ये असलेले काही ठराविक लोक यांनी एक संकल्प केला की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये विखे पाटील परिवाराला आपण या तालुक्यामधून हद्दपार करायचं आहे. बैठका झाल्या, रणनीती आखली गेली. बरेचसे लोक दिसताना आमच्या बरोबर दिसत होते, पण रात्री ते तिकडे बसायचे. कोण कोणाचा, कोण कोणाबरोबर आहे, कोण खरंच विश्वास ठेवण्यासारखा आहे, काहीही कळत नव्हतं. पण मी माझ्या वडिलांना नेहमी सांगितलं की आपल्या मागं कोणी जरी प्रतिनिधी नाही राहिला, आपल्यावरचे नगरसेवक जरी गेले, आपले काही ठराविक सरपंच जरी आतून फुटले, पण या मतदारसंघाची गोरगरीब जनता तुम्हाला कधीही सोडणार नाही. आणि ते त्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर की ज्या निवडणुकीमध्ये संघर्ष वाटत होता, ज्या निवडणुकीमध्ये अटीतटीची निवडणूक वाटत होती, या निवडणुकीमध्ये 65,000चं मताधिक्य आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलं. आणि हे तुमच्या मताचा परिणाम आहे की आज हा जो कार्यक्रम होतोय, हा कार्यक्रम तुम्ही ठेवलेल्या विश्वासाने, हा कार्यक्रम तुम्ही दिलेल्या मतदानाने आणि हा कार्यक्रम तुम्ही जो 40 वर्षापासून एका परिवाराला बरोबर राहून हे बळ दिले की आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, या विश्वासामुळे या कार्यक्रमाला एक वेगळं वलय आहे. आज हा कार्यक्रम घेत असताना आपण राहत्या शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून बंद पडलेल्या घरकुल इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथं घेतो. 45 लोक, 48 लोकांना आपण आज फ्लॅट स्कीम मध्ये घर देत आहोत. 48 लोकांना.
हे 48 लोक ते आहेत ज्यांना कदाचित त्यांच्या हक्काचं घर 10 वर्षापूर्वी मिळायला पाहिजे होतं, पण 10 वर्षामध्ये राहत्या शहरामध्ये झालेली निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला नाकारले, आमचे लोक नाकारले आणि एक दुसरी सत्ता त्या राहता नगरपालिकेमध्ये आली. आणि ती दुसरी सत्ता आल्यानंतर काय मिळालं राहता वासियांना? अशी गटार योजना, त्याच्यामधून पाणी तर कधी गेलं नाही, पण रस्ते सगळे रोखून ठेवले गेले. गरिबांना कधीही कुठल्याही प्रकारे मानसिकता त्या ठिकाणी झाली नाही, लोकांचे काम बंद पडले. आणि जेव्हा या राहता नगर परिषदेवर प्रशासक आला, मी त्या बिल्डिंग मध्ये गेलो, बिल्डिंगची परिस्थिती पाहिली. सीओना विचारलं, सीओ साहेब काय अडचण आहे? ते म्हणजे दादा हे काम आपण कुठल्याही बिल्डिंगमध्ये करू शकत नाही. त्यांना म्हटलं किती पैसे लागतात? ते म्हणले 45 लाख रुपये. मी स्वतः व्यक्तिगत माझ्या खिशातून 45 लाख रुपये दिले आणि ते घर पूर्ण. एका घराचा आशीर्वाद घेण्यासाठी 1 लाख रुपये. आपण जेव्हा शेजारचा उधारी मागायला येतो आणि 5,000 रुपये मागतो, ते आपण विचार करतो याला 5,000 रुपये दिले ना कधी परत देणार. आणि तिथं 45 लाख रुपये देऊन टाकल्यावर सुद्धा मला माहित नाही की मला मदत पडतात की नाही. मी माझ्यासाठी काम करत असतो. माझं काम हे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नाची सोडवणूक करणे, माझं काम या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा विकास करणे, जातीविरहित, पक्षविरहित, धर्मविरहित आपण माणुसकी म्हणून या मतदारसंघामध्ये काम करतो आणि ही माणुसकी शेवटपर्यंत टिकली पाहिजे. आणि या माणुसकी टिकवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे जेवढे नवीन आमचे कार्यकारिणीमध्ये सदस्य घेतले गेलेले आहेत, मी तुम्हाला हात जोडून विनंती करेन की तुम्ही ही माणुसकी धर्म टिकवण्यासाठी पुढचे 5 वर्ष काम करायचं आहे आणि ते कराल हा विश्वास मला त्या ठिकाणी. मी कुठेही गेलो का दादा तेवढं कधी विसरणार, दादा तेवढं कधी विसरणार, मला उंचाला म्हटलं कसं करायचं. शेवटी मी गेलो, महाराजांना भेटलो. त्यांची तारीख 2 वर्ष मिळणं शक्य नव्हती, पण माझा काही वशिला होता तो मी वापरला आणि मग महाराजांनी कशी तरी ती तारीख 12 ते 16 ऑक्टोबर काढून दिली. आपण पुढच्या आठवड्यामध्ये या महिन्याच्या अखेर या शिवपुराणाचं वैशिष्ट्य दोन राहणार किंवा तीन राहणार. एक ते शिवपुराण कथा त्या महाराष्ट्रातली आणि देशातली सगळ्यात मोठी शिवपुराण कथा म्हणून तुम्हाला आम्ही या ठिकाणी करून दाखवणार.
दोन, या शिवपुराण कथेमध्ये जेवढ्या माता भगिनींना सहभागी व्हायचं असेल तेवढ्या आपल्या शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या माता भगिनींनी आम्ही नाव नोंदणी सुरू केल्यानंतर नाव नोंदणी करावी. प्रत्येक शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या माता भगिनींना VIP pass मिळणार आणि आमच्या बहिणी सगळ्या पुढे बसवल्या जाणार, अशा तुम्हाला काय ठिकाणी. नाहीतर वैजापूरला जाऊन 5 मंडपाच्या पाठीमागे, पुण्याला जाऊन 5 मंडपाच्या पाठीमागे. हे आपलं तालुका आहे, आपला गाव आहे आणि आपली बहिणी पुढेच बसणार. त्यामुळे ही माझी जबाबदारी आहे. पण नोंदणी केल्याशिवाय मी तुम्हाला मदत करू शकणार नाही. आणि तीन, या 5 दिवसाच्या सोहळ्याला या राहता तालुक्याच्या शिर्डी विधानसभेच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून तयार झालेल्या प्रत्येक गोष्टीचं प्रदर्शन स्टॉल तिथं मोफत आपण लावणार आहे. आणि म्हणून एक अनोखा संगम आपण करायचा प्रयत्न करत आहोत, ज्यांनी की आपल्याला धार्मिकतेची जोड, व्यवसायाच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम करून महिलांना आर्थिक उत्पन्न निर्माण करण्याची जोड आणि आमच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून आपण नवीन मुलं पुढे आणू इच्छितो. जे मुलं कधी पुढे येऊ शकले नाही, त्या मुलांना या संघटनेमध्ये काम करण्याची इच्छा आहे, पण काही ठराविक लोकांच्या चेहऱ्यामुळं पुढे येऊ शकले नाही. जे लोक खरं तर त्यांच्या कुटुंबाने मागच्या 30 वर्षामध्ये आमच्या परिवाराला सोडलं नाही, पण आमच्या ठराविक पुढाऱ्यांमुळे जे लोक पुढे येऊ शकत नाही, अशा सगळ्या लोकांना स्वयंसेवक म्हणून आपण पुढे आणणार आहोत. या मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा नेतृत्वाशी जुळायला पाहिजे. राहत्या तालुक्याची ओळख, राहत्या शहराची ओळख फक्त 2 लोक असू शकत नाही. शिर्डी विधानसभेची ओळख फक्त 5 जण असू शकत नाही. जर आज आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये मंत्री आहेत, तर त्यांचा मंत्री बनवण्यासाठी ज्या ज्या घरांनी योगदान दिलं त्या घराचा तितकाच अधिकार आहे जेवढा या राहत्या शहराच्या नगरसेवकाचा आहे, त्या राहत्या शहराचा नगराध्यक्षाचा आहे. आणि म्हणून आपल्या दारावर कुणीही VIP नाही. प्रत्येक माणसाला ते स्वातंत्र्य स्वाहित्य आपण देतो, तुम्ही द्या, तुमचे काम करून घ्या आणि आपण मिळून एक परिवार म्हणून आपल्याला राहायचं. आणि म्हणून माझ्या सगळ्या लोकांना विनंती आहे की सामान्य माणसाला आमच्यापर्यंत येऊन देत चला, सामान्य माणसाला आमच्या जवळ येऊन देत चला. आणि मी तुम्हाला गंमत सांगतो, एखादा चेहरा मला जर 2 पेशापेक्षा जास्त दिसला ना तर त्याचं तिकीट कट झालं म्हणून समजेल. आपल्या गावात म्हणजे एखाद्या घरावर भेटायला गेलो की तो घराचा माणूस पाठीमागच जातो, बाकीचे गर्दी इतकी आहे, त्याला भेटायला आलो तर किचनमध्ये.
मी पुढारी नाही, मी खासदार नाही, मी आमदार नाही, मी मंत्री नाही. साहेब, मला मोकळं सोडा, मला गोरगरीब जनतेमध्ये जाऊ द्या. मला प्रत्येक घरावर जायचंय, प्रत्येक वस्तीवर जायचंय, प्रत्येक पालीवर जायचंय आणि लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्नाची सोडवणूक करून सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये काम करायची संधी आहे. सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये सरपंच व्हायची संधी आहे. सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये नगरसेवक व्हायची पण संधी आहे. हे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये सुजय विखे निश्चित करून देणार हा शब्द मी तुम्हाला. आणि पदासाठी भांडू नका. तुम्ही नगरसेवक झाले काय आणि नगराध्यक्ष झाले काय, पैसे मला द्यायचे, रस्ते मलाच करायचे, पाणी मला द्यायचं, डीपी मला द्यायचं, कशाला भांडण? खुर्ची येते जाते, खुर्ची कधी कायम नाही. खुर्चीला चिकटून बसू नका, खुर्च्या सोडून द्या आणि नव्या खुर्च्या त्या खुर्च्यांना बसवण्यासाठी, नव्या लोकांना त्या खुर्चीवर बसवण्यासाठी संधी निर्माण करा. सगळ्या कामावर सगळं झालं तुम्ही काय हरकत आहे? दशरथ तुपेसारखा माणूस, त्याचा कधी राजकीय महत्वाकांक्षा नव्हती. तो फक्त माझ्या कार्यक्रमाला यायचा, मला शॉल घालायचा, माझ्या नारळ उचलून घेऊन जायचा. नावी समाजाचा व्यक्ती, ज्याचा घरीमध्ये कधी राजकारणाशी संबंध नाही, त्याला आपण नगरसेवक केलं. आणि हेच या राहत्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. जो गरीब माणूस तो कष्टकरी असेल त्याला संधी देण्यासाठी आपण काम करतो. म्हणून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये सगळेजण या प्रभावामध्ये घेऊन, प्रत्येक कानाकोपऱ्याचा माणूस प्रभावामध्ये घेऊन आपल्याला या तालुक्याचा विश्वास जो या तालुक्याने मागच्या काही कालावधीमध्ये आपल्यावर दाखवला, विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपल्याला करायचं. अनेक योजना अजूनही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की योजना असंख्य आहेत. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये रोज एक नवीन योजनेची घोषणा, लोकांचा अभ्यास कमी पडतो पण मोदी साहेबांच्या योजना संपायला तयार नाही. आणि म्हणून केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, पालकमंत्री आपला आहे, आमदार आपला आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. आपण सक्षम पद्धतीने त्या 5 वर्षाचा हा राजकीय प्रवास, विकासाचा प्रवास हा एकत्रितपणे आपण आपल्या मतदारसंघामध्ये करू, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार.